इकडे बघ माझ्याकडे.
हा
तर बघा मित्रांनो, ही मजा फक्त कंस भाजून खायची गावाकडेच असती, बाहेर नसते दुसरीकडे.
नात करते काय कंस खायला यावं लागतंय असं बघा, नियोजन लावावं लागतंय.
नाच करते काय यावंच लागतंय कंस खायला.
राजबाबर किती कंस आहेत?
सगळे आहेत वीस पंचवीस कणस आहेत ना.
तर पंचवीस कणसाचा बेत आहे,
दहा दहा
आणि खायला चौघ जण आहेत.
खायला चौघच आहेत बघा. पंचवीस कंस
आणि तुम्ही पण या.
दहा पंधरा सतरा कैसे
किती किती येणार रे? चार एक पाच पाच
सतरा
हा
पाच चौक वीस, सतराच आहेत का?
हो.
मग चार चौक सोळा, चार चार कंस येतात.
हा, चार त्रिक बारा, चार सोळा, चार चार येतात. एक रात आहे तुम्हाला, या तुम्ही खायला.
टाकाटाक टाकाटक खटाखट मध्ये आता घेतात भाजून. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत कसे लागतात चविष्ट. आता पहिल्यांदाच आहेत बरं का सीझन मध्ये, तर पहिल्यांदाच खायलो.
अरे
तर तुम्हाला दाखवतो आता पीठले मस्त ह्याच्यावर ठेवून घ्यायचे आता. तर ठेवून घेतात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बरोबर आहेत,
पेटवायचं काम चालू आहे आमचं
त्यांचे भावाला नोकरी कशामध्ये नेव्हीमध्ये.
नेवीमध्ये.
नेव्ही मध्ये आहेत ते.
तिथलं तिथलं की
ऋषिकेश भाऊ का
चेतलं चेतलं आधार आधार ठेवा. तर तसे असे ठेवून घ्यायचे.
पेटलं पेटलं बस बघा तू वरी.
आमना जरा माहरा मागवून करू
आव मीटर चालू आहे त्यांचं, वायरिंग बाहेरून आहे त्यांची. तर बघा आता हे कंस ठेवलेत.
तुला काय खायला फेला नाही तू नको.
हे ए बाबा कंस घेऊन ये तू.
ये रे इथे. आमचे चेअरमन म्हणना काळ्या तू तक्रारी.
तर बघा आता कंस वरून एकदा उलसं टाकायचं आणि भाजून घ्यायचे.
बाळ्या वरून घेतात ह्याच्यातच सगळं.
इजलं की डायरेक्ट कंस काढून घ्यायचे आणि खाऊन टाकायचे. उकडत येत सगळे, काही भाजत नसतेत. पाला थोडा करपाला का मध्ये सगळे उकडत येत. म्हणजे आपण बघण्यामध्ये कसे उकडताव तसं त्या पद्धतीने आता हे उकडून निघते सगळे. ह्याला असा पाला ठेवावा लागतोय बघा. आणि माझ्या सगळी गावाकडेच असते. अरे बेहिशाबानं पळाटे तेवढेच आहेत.
आम्ही काय करावं, एवढंच पेट आहे.
संपू दे संपलं आता काय नाही, आपण पुढच्या वर्षी दुसरे आणू.
हा पुढच्या वर्षी अरे आमदा एवढेच येत. तर बघा आता थोडंसं
तर बघा मित्रांनो,
पुन्हा एक गोळा करायचे टाकायचे दोन फात गोळा करून.
आता पाच कसं करा गोळा. आता हे पाच मिनिटं थोडं बसतात बघा. ते वरलं थोडं थोडं करपलं का की मध्ये सगळं उकडून निघतंय.
हा उकडून निघते खातात.
आणि हे बघा राखण, हे राखण्या बघा, हे राखण्या हसत आहे कसा. आणि बघा आता इकडं जाळ ढाढा लागलाय. आता मस्तपैकी उकडून निघतंय. तिकडून एक म्हातारा आलाय बिना दाताचं, म्हणजे
दात नाहीत पण
तर नमस्कार मित्रांनो, आज जंगी पार्टी होणार आहे आपली कणसाची.
दाता नाहीत, वय झालंय बरं का त्यांचं.
पूर्ण व्हिडिओ बघा.
नात करते.
नाच करते काय होय,
हा हा
सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, फॉलो करा.
नाच करते का म्हणा गणपतीचं प्रेत
हा तिकडून एक आमचा भावंड आलाय.
हा आणि आजोबा बघा किती वर्ष
आणि आजोबा बी आले. आजोबाला शंभर वर्ष व्हायले. काय माझ्या खिशात घाललास
काय नाही बस.
बघू.
शंभर वर्ष झाले पण अजूनही
भाजल्यावर तुम्हाला दाखवतो कशी भाजलेली असते ती.
हो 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 हो
ते कणसाचं वरलं थोडं थोडं करपलं की मध्ये मस्त उकडून निघते बघा.
हा
तर बघा इकडं आता हे ढाना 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 पेटविलंय, सगळं ऊन पडलंय. आणि मस्तपैकी बघा हे हे भावंड आपला चेअरमन राजबाबर, हे सचिन आणि इकडे. तर बघा असं नियोजन सगळं लावलं.
तर गाव गोळा कर.
ए बाबा त्या बाब्याला बी अजून कशाला बोललं त्या का ती एक आलं तिकडून.
सर गाव मामा तरी एक नाही कामाचे.
चेअरमन सारा गाव मामाचा आणि एक नाही कामाचा. इथं सरपणा नाही, कोणी नव्हतं आधी. आम्ही फुकू फुकू बेजार आहेत.
अरे कंस लय महाग आहे
तर बघा आता ह्याच्या करपले झाले बघा सगळे ते वरले पाला ठेवलेला. आणि आता उलसक भाजले का?
आहे खरा कोणी बी
घे इकडे बरं, खा खा खा.
धर धर खाय.
बघा हे बघा मस्तपैकी बघा हे असं हे राहिलेलं दिसतंय का? हे काही राहिलेलं नसतं, उकडून निघालेलं असते मस्तपैकी.
गोड लागणार कंस हा?
आणि बघा आता हे मस्तपैकी खायचं.
काय मिळेल बरं कशामुळे
आता बघा तसे टाकले ते एकदा हराव टाकायचे डबल पाला काढून. आणि आता खायले बघा हे सगळे. बघा हे आमची मंडळी सगळी खायला लागली. बघा हे भया, ए भया इकडे बघ की, ए भया.
ए बापू, एक एक खाली खाय मान.
<laughs> हे जर्मन, हे बघा,
इथे थाड आहे.
हे बघा सचिन.
हे सचिन तेंडुलकर आहे.
ओ बाबासाहेब हे आले बघा, हे आले.
ते आलेले आहेत म्हणून आडस करते साहेबाचे मुनी मुनी माहित म्हणा बागायतदार.
हे उभारता उभारता कार्यकर्ता नाटक काय यावं लागतंय म्हणून हे
नात करते काय यावंच लागतंय कणीस खायला.
घरची कोणत्या नाही अर्ध बसते.
काय आलेत. किती किलोमीटरवरून आलात तुम्ही?
आम्ही दोन किलोमीटर आला.
हा मग आता एक कणसाची क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
हा, नंबर एक क्वालिटी क्वांटिटी,
खाल्लंय का पण?
नंबर एक क्वालिटी क्वांटिटी कणसाची आहे.
हा
बघा, नमस्कार.
कुठं हात पीत घालशील तुम्ही एका हा, जरा बाजूला बाजूला घ्या तुम्ही.
बघा नंबर एक क्वालिटी आणि क्वांटिटी जबरदस्त. बघा एवढं मोठं कणीस मस्तपैकी
सारखा पलीकडे. सर सोला
त्या यार बट्या
क्वालिटी मध्येच लागायले बघा,
जरा बाजूला इकडे.
ए
पण लय
अजिबात घेत
सचिन, हे तेंडुलकर आहे.
पोळायला लागलंय बघा हे मंडळी. एक एक खाल्लेत, डबल घ्यायची तयारी चालू इकडं. हा नात करते काय?
अजिबात जवळ सोडू
यावंच लागतं, नात करते काय कणस खायला.
हा गावरान
बघा हे कणस कसे आहेत.
या तिन्ही मधला एकला कणीस घेऊ देणार नाही तिन्ही मधला.
गावरान गावरान मेवा, गावरान मेवा.
मला काय खाते घेऊ दे.
हा हे चेअरमन बोला काहीतरी.
बघा मित्रांनो, या खायला कणीस. बघा मित्रांनो, बघा कसे भाजलेत कणस.
ना नात करते का?
नात करते काय, यायलाच लागते कणीस खायला.
क्वालि क्वालिटी आणि क्वांटिटी.
कणीस खायला दोन मीटिंग वरच.
क्वालिटी क्वांटिटी विचारा ह्या बाह्याला.
हा बाया बाया.
हा, क्वालिटी क्वांटिटी एक नंबर आहे.
तीन कणस राजभर तू दुसरे घे.
बघा तुम्ही कणीस, गावरान कणीस आहे, खाऊन बघा.
तीन घेणार तुला आधी.
घे बाबा घे.
हम्म.
माझे.